नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत भारताचे दुसरे पंतप्रधान, ज्यांचं नाव आहे लाल बहादूर शास्त्री. त्यांचा कार्यकाळ एकोणीसशे चौसष्ट ते एकोणीसशे सहासष्ट पर्यंत होता. एकोणीसशे चौसष्टमध्ये त्यांनी भारताचे पंतप्रधान हे पद स्वीकारले, कारण याच्यापूर्वी आपण बघितलं की पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून होते. त्यांचा कार्यकाळ एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे चौसष्ट होता. त्यानंतर आले लाल बहादूर शास्त्री. एकोणीसशे पासष्टमध्ये भारत पाकिस्तान युद्धात त्यांनी देशाचे नेतृत्व केले, जे औपचारिकपणे एकोणीसशे सहासष्टमध्ये ताशकंद कराराने संपुष्टात आले. त्यानंतर हृदयविकाराच्या झटक्याने ताशकंदमध्ये त्यांचे निधन झाले. आणि आपल्याला आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो, आणि त्यांचा एक नारा होता, प्रसिद्ध नारा, एकता में शक्ती है. म्हणजे आपल्याला कुठलंही मोठं कार्य करायचं असेल तर त्याला एकजूट आवश्यक आहे. जसे की राष्ट्राचं मोठं काम होतं त्यावेळेस, त्यामुळे त्यांनी एकता में शक्ती हा नारा त्यांनी गाजवला होता, खूप प्रसिद्ध केला होता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एन कुमार एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.